कृत त्रेता द्वापार संपले. बघा, या जगात कलियुग माजले. काय? कृत त्रेता द्वापार संपले आणि कलियुग माजले. म्हणजे जे आहे ते मी सत्य तुमच्या समोर सादर करतोय, नाही का? त्याच्यात काय म्हणजे वावगच नाही. आता सगळं त्या परमेश्वरावरच आहे. तोच आम्हाला सगळं काय देणारा आम्हाला, नाही काय, त्याच्या हातातच आपलं सगळं काय आहे. पण <laughs> ह्या ज्या खरोखरच आपल्या संसारातील घडामोडी आहेत, नाही का, त्या वाडवडिलांच्या पुण्याईनेच आणि देवाच्याही पुण्याईनेच होतात. या गजरात मला जे काय सांगायचं ते मला मी खरोखरच सत्य आहे तेच सांगणार. चला. कृत त्रेता द्वापार संपले, या जगात कलियुग माजले. जिकडे तिकडे कली पसरला, जिकडे तिकडे कली पसरला, अधर्म हा चालला. जय जय राम कृष्ण राम कृष्ण राम. आहा, बघा, कृत त्रेता द्वापार. अहो, मानवी जन्माला जो माणूस म्हणून ओळखला जातो तो केवळ ह्या नामामुळेच. म्हणून बघा, कृत म्हणजे सत्ययुग. त्या सत्ययुगामध्ये ध्यान लावल्याने देव प्राप्त होत होते. कुठे? सत्ययुगात. त्यानंतर कृत त्रेता, त्रेतायुगामध्ये यज्ञ होम केल्याने देव प्रसन्न होत होते. त्यानंतर द्वापार युग, त्या द्वापार युगामध्ये पूजा अर्चा, पूजा अर्चा केल्यामुळे देव प्रसन्न होत होते. पण या कलियुगात नामस्मरणाशिवाय पर्याय नाही. नामस्मरण सत्य आहे आणि तेच आपल्या सध्या या कलियुगात कामाला येणार आहे. बघा, या संसारातील ज्या पहिल्याच चरणामध्ये घडामोड आहे, बापूस आपल्या <laughs> नाही का, बापू म्हणजे आपल्या संसारातलं सगळं हे परमार्थ तुमच्या समोर मी सादर करतोय. पुत्राने पित्यासी वैर धरिला, वैरी न समजे तो आईला, भाऊ बहीण नकळे त्याला, बाईल घेऊन बाजू राहिला.
पुत्राने पित्यासी वैर धरिला, वैरी न समजे तो आईला, भाऊ बहीण नकळे त्याला, बाईल घेऊन बाजू राहिला. आहा, बघा, अहो बापाशी झील विचारित नाही, बहिणीक विचारित नाही, आवशीक विचारित नाही, भावाक विचारित नाही. अशी परिस्थिती सध्याची घराघरात झालेली आहे. कारण ह्यो जो कली पुऱ्या गावात, या जगात, घराघरात, गल्ली गल्लीत घुसलो, हय पण इलो हा. हय सुटलेलो नाही हा. पुऱ्या घराघरात हा कली पसरलेला आहे. ओ, ज्या जन्मदात्या आईबापाने त्या मुलासाठी एवढे परिश्रम केले, सगळा जीव पणाला लावला, लग्न केलं, बाईल मिळाल्याबरोबर काय आज बापूस वृद्धाश्रमात आणि सासू सासरे घरात. अशी सध्याची परिस्थिती आहे, नाही काय? कोणी कुणाला हसू नये, नाही काय? घरोघरी त्याच परी आणि सांगत नाही तीच बरी, अशी ही म्हण आहे. खरं सत्य ते सांगतो. ओ, आई आणि बाप म्हणजे ज्याला कळलं नाही त्याला काय सांगायचं मला सांगा. तुका म्हणे पाप माय न आवडे जया बाप, तुका म्हणे पाप माय न आवडे जया बाप, पृथ्वीपेक्षा आई श्रेष्ठ आणि स्वर्गापेक्षा वडील उंच. बघा, सर्वांवरती एकसारखी प्रेम करणारी तीच आई होय. आई म्हणजे खूप जननी, आपली माता, तिचे उपकार आपण कधीच फेडू शकत नाही मंडळी. म्हणून म्हणतोय, आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार फेडणार नाही, अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार फेडणार नाही. बालपणी मी खेळत खेळत होतो जेव्हा तान्हा, बालपणी मी खेळत खेळत होतो जेव्हा तान्हा, अमृताहुनी गोड पाजिला तू पान्हा, अमृताहुनी गोड पाजिला तू पान्हा, तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही, तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही, अनमोल जन्म दिला नर नाही. अगं आईचे उपकार कधीच फिटत नाही. वडिलांची सेवा कराल, पैसा द्याल, भावाचं लग्न कराल, बहिणीचं लग्न कराल, पैसा द्याल, पण जिने आपल्याला आपलं हे 9 महिने ओझं सांभाळलेलं आहे तिचे उपकार कधीच फिटत नाही. म्हणून बघा, सगळ्यांना विसरा ना विसरा, पण आई वडिलांना विसरू नका. खरोखरच तुम्हाला धनाने बाई व दाई मिळेल, पण आईचं प्रेम मिळणार नाही. खरोखरच सगळ्यांवरती एकसारखं प्रेम करणारी म्हणजे आई. हा, सर्व गुन्हे माफ करणारे आईचं हृदय म्हणजे एकमेव न्यायालय. कितीही तिला वाईट बोला, काही बोला, पण ती मुलावरती कधीच मुलांवरती वाईट म्हणत नाही. किंवा तिला मुलांचं चांगलं झालं पाहिजे असं तिचं मन असतं. इतकं धिट्ट धट्ट मन असतं ते आईचं. आईचं मन चांगलंच व्हावं आई वडिलांची अशी इच्छाच असते. पण मुलंच काय सध्या यो कलियुग, <laughs> खरोखरच यो कलियुग हा. मी सांगले नाही मंडळी, या कलियुगात काय काय भडक घडामोडी अजून पुढे होईल या सांगू शकत नाही. मग जवळजवळ हे 25-20 वर्ष झाली मी गरिबाच्या वाड्यात पहिलो चिल्ले. काय सांगायचं म्हणजे 30 वर्षापूर्वीपासून हे अलिबागा आपला ह्या डोंबिवली भाग अलिबागच तोंडात आला. खूप आता सुधारणा झाली आणि व्हावी खरोखरच. जोरदार टाळ्या वाजवून आमचं ह्या इथल्या मंत्र्यांचं होऊ दे सर्वांनी, की सगळ्यांची घरं चांगली सुशोभित होऊ दे, नाही का? मला म्हणायचं काय मंडळी, आई वडिलांना विसरू नका. खरोखरच जर संसार तुम्हाला सुखाचा करायचा असेल तर त्याच्यावर एकच उपाय काय, आईची उपासना करा आणि बायकोची जोपासना करा. <laughs> सगळ्यात साधा आणि सोपा उपाय आहे मंडळी. आजकाल हे खरोखरच जन्मदाते आई बाप वृद्धाश्रमात आणि सासू सासरे घरात खेका, त्यांची पोरा सांभाळू का. हो, ते पण मग लात मारतं. वाईट पोरा मोठी झाली. आताचा काय झाला, पोरांका 6 महिन्याचा असला का त्याका मोबाईल. <laughs> होय, टाकल्यानी फोड्यात काय तर रावला खेळत. हो, काय कार्टून लावल्या ना. आताची मुलांका काय आहे, हो, मोबाईलशिवाय खायत नाही, पित नाही, माम खात नाही, भात खात नाही, हा? आणि झोपत पण नाही आणि खेळत पण नाही. इतके त्या मोबाईलमध्ये काय डसलेला हा बघा. मी वाईट म्हणत नाही मोबाईल का, पण <laughs> इतक्या ह्या कलियुग पुढे गेलेला. मला सांगायचं काय, आकाशी सगळी डोकं घालून त्या मोबाईलमध्ये असतात. हो, एवढी गर्दी असली ट्रेनमध्ये तरी तो कानात तोटियो घालतो लो, हा, आणि की हातात मोबाईल आणि कानातून बोलतो ना, तोंडातून, तोंडात माईक असताना तो सगळा ऐका करता. हे उठलीस, हे आंघोळ केलीस, नाश्ता केलीस, कामावर आलीस, हा तिची चौकशी, आवशी बाबाशीची नाही. हा हो कामावरून संध्याकाळी 10 वाजता घरी गेलो, घरात दप्तर टाकतो, पहिलो मोबाईल घेतो आणि चॅटिंग करतो. चॅटिंग. हे काय करतेस? अगं तू जेवत असशील तर तुझं मला जेवू पाठव, अगं हसत असशील तर तुझं मला हसू पाठव, अगं खेळत असशील तर तुझं मला खेळू पाठव. या असता उशी बरोबर भांडी घासून काय बोलताना आपला काळी वाय जर बाजूक सारा असताना चॅटिंग करता. ए मी आता आई बरोबर भांडी घासतोय, खरकाटा पाठवू आवाज आहे. काय सांगायचं, ह्या कलियुगाचा जमानाच बेकार झालाय बघा, काय खरं नाही. आताची लहान मुलं म्हणजे लय हुशार, हा लय म्हणजे काय विचारू नका, एकदम हुशार. त्यांना काही विचारा त्याच्या पलीकडेच सांगणार. हा जाऊ दे, सांगतोय पुढे. पुत्राने पित्यासी वैर धरिला, वैरी न समजे तो आईला, बाहू बहीण नकळे त्याला, बाईल घेऊन बाजू राहिला. अहो घराला विसरून सासरवाडीला, नाही ओळखे माई बापाला, नाते गोते विसरून गेला, काम क्रोध मत्सर तो भरला. घरोघरी त्याच परी, घरोघरी त्याच परी, या जगाच्या न्यायाला. जय जय राम कृष्ण राम, जय जय राम कृष्ण राम. कृत त्रेता द्वापार संपले, कृत त्रेता द्वापार संपले, जिकडे तिकडे कली पसरला, जिकडे तिकडे कली पसरला, अधर्म हा चालला. ऐसी केली ही सुरुवात. बघा थोडी कलियुगाची करामत. ऐसी केली ही सुरुवात, बंधूने जोडील बहिणीचं नात, 1500 वरून 2100 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात. ऐसी केली ही सुरुवात, बंधूने जोडील बहिणीचं नाथ, 1500 वरून 2100 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात.
अगदी भावाने मोका बघूनच हातोडा मारला. हा, खरोखर. ओ, सरकारान आमका काय कमी दिल्या ना? खरोखरच या सरकारान लय दिल्यान. खरोखरच अगदी उपकार त्याचे फेडावे तेवढे कमी असो. हो, घर बांधायक पैसे दिल्यान, विहीर बांधायक पैसे दिल्यान, गोटो, हो, वाड्याचो, गावीचो, म्हशीचो गोटो बांधायक पैसे दिल्यान, म्हणजे वाडो. हा, आणखी मुलांचं शिक्षण, आता तर ST मध्ये अर्धी तिकीट महिलांची. होय, सगळे उठले सुटले हो. हा, कारण अर्धा तिकीट. ओ, 75 वर्ष झाली फुकट तिकीट. आणि काय देतला सरकार माका सांगा. हो, ओ, सगळ्यांका <laughs> म्हणजे आजारपणात जिकडे तिकडे हॉस्पिटल, पिवळा रेशनिंग कार्ड व्हया, काय काय सगळा अर्धा फुकट होता. काय काय देणार माका सांगा सरकार? अहो, एवढाच नाही, ओ, रेशनिंग पण फुकट. बघलाच ना, कोरोनाच्या काळात डबल डबल मिळत होता. हो, गावी मी होतोय, अडकलं होतंय, दोन दोन वेळा रेशनिंग जाऊन घेऊन यायचे. त्यावेळी ते गहू 10 किलो ते 20 किलो मिळायचे. आता घालणार कोणा, खाणार किती? बिचारी कोंबडी खाऊन खाऊन कोंबड्यांनी पोटा वाढवल्यानी. होय, कोंबडी कोंबड्याक विचारता, हे सारखं गवच घालता. होय, बाकी काय नाही, काय दिसतच नाही, त्याच्या हाताक लागतच नाही. <laughs> काय भानगड नाही म्हणता, कोरोना गप बघ, खाता मिळता का बघ, <laughs> नाही तर तापण नाही. <laughs> परिस्थिती होय, तुमका काय सांगा. हो, सगळा फुकट, पण त्यात झाला काय? आमची शेती जाग्यावरच रवली. <laughs> करता कोण? एवढा घरात धान्य मिळता का सगळा वसाड पडत गेला गावचा. त्याच्यामुळे अधोगती झाली आमची, नाही काय? कामकाज सगळा बंद झाला. आता डाएट करावा लागता, खाल्ल्यावर काय पचत नाही. हा, फिरायचा लागता. त्यावेळी 40 वर्षापूर्वी एवढी शेतीवाडी सगळी, नाही काय, त्यावेळीची लोका करत होती, आऊस बाबूस आमचो, आणि 10-10, 12-12 पोरा होत होती. आता याक काढल्यान का हैराण होता. होय? म्हणजे हसण्यासारख्या नाही, का भारीच पडता. शाळेपासून त्याका पोशीपर्यंत मोठा करे, मोठा केल्यान का लात मारल्यान, म्हणजे अशी पण परिस्थिती. म्हणजे करायचा काय माका सांगा तुम्ही, हा? आणि बुवाने मगाशी खरोखरच सुंदर गजर घेतल्यानी, लग्ना करत नाहीत. आताच्यो गावच्यो होकड्यो म्हणतात मुंबईचो नवरो होयो.
चाकरमानी मग तकडे त्यांना काय पण करू दे, ढवळू दे नाही तर परतू दे, पण तो मुंबईचो काय स्टॅम्प मारलेला बघा मुंबई का. हा? कित्येक बारियत सांगते मी, जीव जाईपर्यंत बोंबाटतोय. काय बघा, लगीन होईत नाही. ओ एकाचा असाच झाला, लगीन होईत नाही म्हणून तो मुंबई गेलो. खंय रवलो वर्ष 6 महिने, बापाशीचो फोन, ए झिला, माझे डोळे असत तोपर्यंत सावधान करून घे रे. झील पण वाटेच बघित होतो, कधी माका सांगता बापूस. झाला बाबा, बापाशीन तकडे जमवले आणि गावात झील मुंबई का, पोरगी म्हणाली टाला चाकरमानी आणा, हो मग मी तयार असे. आणि लगीन ठरला, मे महिन्यात झाला लगीन, अगदी शेवटच्या हप्त्यात. आणि बिचाऱ्याची प्रायव्हेट नोकरी, इलो मुंबई 4 दिवस रवलो नी. मिरगाचो पाऊस पडलो, धोतो धोतो सगळा गार झाला, थंडगार गावाका. दारा खिडकी सगळे बंद झाले, हवा येऊक लागली थंडगार. बापाशीचो फोन, ए झिला भात पेरूक ये रे. काय चाललो भात पेरू, गेलो भात पेरून परत मुंबई का. परत बापाशीचो फोन, ए उकळ घालूक ये रे. चाललो उकळ घालून, इलो उकळ घालून पुन्हा मुंबई. काय परत बापाशीचो फोन, ए लावणेक ये रे. काय ह्यो चाललो लावणेक, पण ह्यो गुलाम लावण्याक जाता तो गणपतीची माती मळून गणपती लिपॉनच येता. मनाक लागलो गणपतीच्या अगोदर 4 दिवस जाईन, सोंड लाईन आणि डोळे उघडीन. केवढं मोठं कलाकार <laughs> तर. आणि साहेबासमोर उभं राहिलो, साहब हमको गाव जाना है. क्या? हमको गाव जाना है. काय को? हमारा गांव में गौरी गणपति है. हैं? तो क्या हो गया? आहा, हमको गौरी गणपति में ववासने का है. क्या? ववासने का? हाँ, हमारे गौरी पूजन में ववासने का है. साहेब भड़कलो, है तुम कैसा ववासता है, पहला मेरे को यही दिखाओ. यो भड़कलो, साहब मैं आपको ववास के दाखवता था, साहब मैं आपको ववास के दाखवता था, लेकिन मेरा शुभ गाव में है. अशी परिस्थिती आहे बघा मंडळी. पण बघा, भावाने मोका बघून हातोडा मारला आणि आपला काम करून घेतले. पुढच्या बहिणी वाट बघतात, गो तुझ्यावर पैसे इले, तुका किती इले, असा काय माका यंदा अजून येऊक नाही. हा येतले येतले, हा पुढे करामत काय केलं ती बघ, आता सर्वे चालू हा. हा?
ऐसी हे केली सुरुवात, बंदीने जोडील बहिणीचं नात. 1500 वरून 2100 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात. बहीण भावाचं घट्ट नात निर्माण झालं महायुतीत. बहीण भावाचं घट्ट नात निर्माण झालं महायुतीत. फ्रीज गाडी ज्या घरात, बाकीच्या बसले विचार करीत. आता सर्वे चालू आहे, ज्या घरात फ्रीज गाडी, जो श्रीमंत हा चार चार गाडी होत, दोन दोन गाडी होत, गव्हर्नमेंटचो नोकरदार हा, त्याका सगळा त्याचा बंद झाला. पण मंडळी, ही मोहमाया आहे. काय ही मोहमाया? म्हणजे आपला काम कसा होऊ गया हो, या आमचाच जाता आणि आमकाच देत. हो, ज्या येळाक 1500 रुपये चालू केल्यानी त्या टायमाक कांदो भडाकलो गेलो 80 वर, हा लसूण गेली 400 वर, तेल 100चा 170 वर, टमाटो 100 वर. लाल लाल करून बघत होतो, डोळे लाल करून बघत होतो. हा तर <laughs> ओ नारळ 30 रुपयाच्या वर, 20 रुपयाचा म्हणजे कवाट, त्याच्यात पाणी हाय नाही काय समजायचाच नाही. <laughs> महागाईन भडको केल्या आणि मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा इलो माझो बाबा. एकदा जोरदार टाळ्या वाजून त्यांचं स्वागत होऊ दे. खरोखरच पुन्हा इलो माझो बाबा. आता काय खरा नाही, आता बघा काय काय देत. ह्यो स्कीम जोरात असत, फायदो घ्यावा सोडू नको. पण ही मोहमाया आहे, पण ह्या मोहमाया पुढे या नामामुळे काहीच चालणार नाही, नाही का? म्हणून काय म्हणतोय, मोहमायेच्या जाळी पडला, मोहमायेच्या जाळी पडला, त्यावर उपाय बोला. जय जय राम जय जय राम कृष्ण राम. रे कृत त्रेता द्वापार संपले, या जगात कलियुग माजले.
कृत त्रेता द्वापार संपले, या जगात कलियुग माजले.
जिकडे तिकडे कली पसरला,
कली पसरला,
अधर्म हा चालला. जय जय राम कृष्ण राम कृष्ण राम
जय जय राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण बोला.
लक्ष 84 योनी फिरून मानवाचा जन्म होऊन नाही समजला स्वतः कोण, अंगी भरले ते अज्ञान.
अंगी भरले ते अज्ञान, अंगी भरले ते अज्ञान.
बाहेर येण्याचा मार्ग यातून, नेहमी करावे हरीचे चिंतन, मोक्ष प्राप्तीचे हे साधन, जावे या सद्गुरुला शरण.
जावे या सद्गुरुला शरण, जावे या सद्गुरुला शरण.
अहो लक्ष 84 योनी म्हणजे काय? 4 खानी 3 गुणी. काय? 4 खानी 3 गुणी. या सृष्टीमध्ये मानवाला खूप महत्व आहे. एवढं सगळं लक्ष 84 योनी म्हणजे कुठे कुठे हा मानव देह फिरून येतो बघा. 20 लाख लक्ष वृक्षांमध्ये. किती? 20 लाख लक्ष वृक्षांमध्ये, 9 लक्ष जलचर प्राण्यांमध्ये, 11 लाख लक्ष सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये, 30 लाख लक्ष पशुमध्ये, 10 लाख लक्ष पक्ष्यांमध्ये आणि फक्त 4 लाख लक्ष मानवाकरिता आहे. किती? 4 लाख लक्ष. बघा, एवढे 84 लक्ष योनी मानव फिरून मानवाचा जन्म निर्माण होतो बघा. पण हे साधं सुद्धा काम नाही. अहो माणूसच देव आहे, माणूसच देव आहे, पण आमका कळता खय काय? माणसाच्याच हृदयात आत्मा म्हणजे परमेश्वर नाही का? माणसातच देव आहे. कसं? देह देवाचे मंदिर, देह देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर, आत आत्मा परमेश्वर, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर. आत्मरूपी सनातन परमेश्वर प्रत्येकाच्या शरीरामध्ये वास करत आहे. तोच मी परमेश्वर सोहम ओळखून त्याचं पूजन करावं. नाहीतर आला आला प्राणी जन्माशी आला, वाढला वाढला थोर झाला, केला केला त्याने वापही थोर केला, गेला गेला बापुडा व्यर्थ गेला. काय नेलं बरोबर मंडळी मला सांगा. हे त्यापेक्षा हे नामरूपी पुण्याचं भांडं भरून ठेवा, ते मोक्षाकडे नेईल. ही मानवतेची सुवर्ण संधी, ही मानवतेची सुवर्ण संधी मोक्षाची प्राप्ती करेल. मोक्षाचा मोक्ष खरोखरच या नमस्मरणामुळे मोक्ष मिळेल. इतर कोणत्याही जडमुडीत, इतर कोणत्याही जडमुडीत हे मुक्तीचं साधन नाही. या मानव जन्मामध्येच आपल्याला मुक्तीचं साधन आहे. माणूस हे ओळखा. बघा, ही संसाराची 2 चाकं आहेत मंडळी. खरोखर महत्त्वाचं, संसाराची 2 चाकं आहेत, त्यात एक जरी मोडलं म्हणजे नवरा आणि बायको. संसार कुणाचा? नवरा आणि बायकोचा. खरोखरच या 2 चाकामध्ये एक जरी चाक मोडलं तरी संसार लंगडा होतो, आंधळा होतो, पांगळा होतो. खरोखरच बायकोशिवाय घराला घरपण नाही आणि नवऱ्याशिवाय बायको पूर्ण नाही, हे शास्त्रात सांगितलेलं आहे. खरोखर मंडळी, नवरा म्हणजे कळस, छत, सगळे चटके परिवाराचे तो खातो, आपण मात्र सावलीत असतो, नाही का? खरोखरच मंडळी, म्हणून म्हणतो सगळ्या पोकळ्या भरून निघतील, पण ही नवऱ्याची पोकळी भरून कधीच निघत नाही. मंडळी, संसार आपला लंगडा होतो, म्हणून मायेची साथ द्या, प्रेमाची हाक द्या. हे क्षणभंगूर जीवन एकमेकांना साथ आणि प्रेमाने जगा आणि दुसऱ्याला प्रेमाने जगवा. नाम हे सगळ्यात श्रेष्ठ आहे मंडळी. म्हणून काय म्हणतोय आमचे गुरुदास काय, पण हे काय या मानवी जीवनाला शेवटला काय म्हटलंय मी, हे आपलं अज्ञान नाही काय, हे अज्ञान असल्यामुळे आपल्याला हे अज्ञान दूर होण्यासाठी गुरुशिवाय पर्याय नाही. सद्गुरू वाचून सापडे ना सोय, धरावे ते पाया आधी आधी. त्या सद्गुरूशिवाय आपल्याला मार्ग मिळणार नाही या मानवी जीवनाला. त्यावेळी सद्गुरू करावाच लागेल. म्हणून गुरुदास काय म्हणताय, म्हणे गुरुदास भाव भुकेला, म्हणे गुरुदास भाव भुकेला हरीच्या श्रवणाला. जय जय राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण बोला.
जय जय राम कृष्ण राम कृष्ण राम
कृत त्रेत द्वापार संपले,
या जगात कलियुग माजले.
कृत त्रेत द्वापार संपले, या जगात कलियुग माजले. जिकडे तिकडे कली पसरला, जिकडे तिकडे कली पसरला, अधर्म हा चालला. जय जय राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण बोला. जय जय राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण बोला. जय जय राम
कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण बोला. जय जय राम कृष्ण राम कृष्ण राम
बोला. धन्यवाद.